नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया झटपट होणारे कुकरमध्ये दोन प्रकारचे पुलाव. हे पुलाव बनवायलाच खूप सोपे आहेत आणि चवीलाही खूप छान लागतात. मुलं भाज्या कडधान्य खात नसतील तर हे पुलाव तुम्ही नक्की बनवून खायला द्या, मुलं आवडीने खातील आणि पौष्टिकही आहेत, त्यामुळे नक्की बनवा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. भाज्यांचा पुलाव बनवायचा त्यासाठी इथे थोडेसे वाटाणे घेतले, चार पाच मी फरसबीच्या शेंगा घेतल्यात, एक बटाटा घेतला, एक टोमॅटो घेतला, एक गाजर घेतले, थोडी कोथिंबीर घ्यायची, एक कांदा घ्यायचा, एक ते दीड इंच आल्याचा तुकडा घ्यायचा, एक लसणाची कांडी घ्यायची आणि दोन हिरव्या मिरच्या घ्यायच्या. इथे मी काही खडे मसाले घेते, चार पाच आपल्याला काळी मिरी घ्यायची, दोन ते तीन लवंग घ्यायच्या, दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे आणि एक तेजपत्ता घ्यायचा आहे. एक वाटी मी कोलम तांदूळ घेतले, तांदूळ तुम्ही कुठलाही घ्या. इथे मी भाजी आणि मिरची चिरून घेतली, आलं लसूणची पेस्ट करून घेतली. आता आपण पुलाव बनवूया. त्यासाठी कुकरमध्ये दोन चमचे तेल गरम करायचे, तेलामध्ये जिरा राई घालून घ्यायचे, खडे मसाले घालून घ्यायचे आणि कांदा घालून घ्यायचा आहे. आणि कांदा आपल्याला चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. कांदा चांगला परतला की मिरच्या घालायच्यात, मिरच्याही चांगल्या परतल्या की आपल्याला आले लसणाची पेस्ट घालायची. आले लसणाची पेस्ट सगळा कांद्याबरोबर छान परतले की पाव चमचा हळद घालायची, एक चमचा आपल्याला पुलाव मसाला घालायचा आहे, पाव चमचा हिंग घालायची, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आणि सगळा मसाला कांद्याबरोबर तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. मसाला परतला की ज्या भाज्या चिरून घेतल्या होत्या त्या भाज्या आपल्याला मसाल्याबरोबर चांगल्या परतून घ्यायच्यात एक दोन तीन मिनिटं. भाज्या चांगल्या परतून झाल्या की स्वच्छ धुवून तांदूळ घालायचे, तांदूळ घातले थोडी कोथिंबीर घालायची आणि कोथिंबीर आणि तांदूळ आपल्याला भाज्यांच्या मसाल्याबरोबर चांगले एक दोन तीन मिनिटं परतून घ्यायचे. तांदूळ चांगले परतले की आपल्याला दोन वाट्या पाणी घालायचं आहे. आता तांदूळ तुमचा कोणता आहे त्याप्रमाणे पाणी कमी जास्त तुम्ही घ्या. पाणी घातल्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे आणि दोन शिट्ट्या करून घ्यायच्यात आणि नंतर आपल्याला पाच मिनिटं मंद गॅसवर पुलाव शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, आपला कुकर पूर्णपणे थंड झालाय. आता आपण बघूया, मस्त असा गरमागरम आपला भाज्यांचा पुलाव तयार झालाय. किती छान दिसतोय आणि चवीलाही तितकाच छान लागतो. आता मी पुलाव टिफिनमध्ये भरून घेते. आणि आपला मस्त असा गरमागरम टिफिनमध्ये पुलाव भरून झालाय. नक्की बनवून बघा. आता आपला हा भाज्यांचा पुलाव तयार झालाय. आता आपण बनवूया मूग आणि मटकीचा मस्त असा छान पुलाव.
इथे मी मूग मटकीचा पुलाव बनवते, त्यासाठी सगळं साहित्य दाखवते. एका वाटीमध्ये पाव चमचा हळद घ्यायची, एक चमचा बिर्याणी मसाला, पाव चमचा हिंग घ्यायची, पाव चमचा काळी मिरी पूड घ्यायची, एक चमचा आपल्याला काश्मीरी लाल मिरची पावडर घ्यायची. इथे मी काही खडे मसाले घेतले, त्यामध्ये आपल्याला एक तेजपत्ता, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, तीन चार लवंग, तीन चार काळी मिरी आणि एक लिंबू घ्यायचे. चवीनुसार मीठ घ्यायचे. इथे थोडी कोथिंबीर घ्यायची, थोडा कढीपत्ता, सहा सात लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, तीन हिरव्या मिरच्या, दोन कांदे, दोन टोमॅटो, अर्धी वाटी मूग आणि मटकी मोड आलेले घ्यायचे, एक वाटी मी कोलम तांदूळ घेतलेत. कांदा टोमॅटो मी छान असे बारीक उभे चिरून घेतलेत. आले लसणाची पेस्ट करून घेतली, मिरच्या चिरून घेतल्यात. आता आपण पुलाव बनवूया. त्यासाठी कुकरमध्ये दोन चमचे तेल गरम करायचे. तेल गरम झाले की जिरा, राई, कढीपत्ता आणि चिरलेला कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा आपला छान परतला की हिरव्या मिरच्या आणि खडे मसाले आपल्याला तेलामध्ये कांद्याबरोबर चांगले परतून घ्यायचे. मिरच्या परतल्या की आले लसणाची पेस्टही तेलामध्ये परतून घ्यायची. आले लसूण चांगलं परतून झालंय, आता टोमॅटो घालून घ्यायचे आणि आपण वाटीमध्ये जे मसाले काढून घेतले होते ते मसाले घालून घ्यायचे आणि टोमॅटो आणि मसाला तेलामध्ये चांगला कांद्याबरोबर परतून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला परतले की आपण मूग आणि मटकी घालून घेऊया आणि चवीनुसार मीठ घालायचे. मूग मटकी आपल्याला मसाल्यामध्ये चांगलं परतून घ्यायचे. मूग मटकी परतून झाले की स्वच्छ धुवून तांदूळ घ्यायचे, तांदूळ घालून घ्यायचे. तांदूळ एक मिनिट आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे. तांदूळ परतले की आपल्याला तीन वाटी पाणी घालून घ्यायचे. पाणी घातले की आपल्याला मिसळून घ्यायचे आहे. थोडी कोथिंबीर घालायची, एक लिंबू पिळून घ्यायचे आणि आपल्याला झाकण लावून कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात आणि पुन्हा एक दोन तीन मिनिटं मंद गॅसवर आपल्याला पुलाव शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, कुकर पूर्णपणे थंड झालाय आणि मस्त असा आपला मटकी आणि मुगाचा पुलाव तयार झालाय. तुम्ही पाहू शकता किती छान दिसतोय आणि चवीलाही खूप छान लागतो आणि पटकन होतो, बनवायला अजिबात वेळ लागत नाही. त्यामुळे तुम्ही नक्की मुलांसाठी हे दोन पुलाव ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.